मिस होतीये ना आपल्या परिसरातील ताजे अपडेट? तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज तसेच बजाज फायनान्स राहुरी यांच्या संयुक्त विद्यमानं गणेश उत्सव व दसरा दिवाळी धमाका ऑफर. भरा फक्त एक रुपया आणि घेऊन जा आपली आवडती इलेक्ट्रॉनिक वस्तू. प्रत्येक खरेदीवर मिळवा हमखास गिफ्ट. पहिलं बक्षीस इलेक्ट्रिक बाईक, दुसरं बक्षीस त्रेचाळीस इंची एल ई डी टीव्ही, तिसरं बक्षीस फ्रीज, चौथं बक्षीस वॉशिंग मशीन, पाचवं बक्षीस आटा चक्की. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
Namaste, me doctor Sonali Mane, Saidham hospital Rahuri, वंध्यत्व तज्ज्ञ व एम्ब्रिओलॉजिस्ट तज्ज्ञ. आपल्या इथे I V एफबद्दल अत्याधुनिक उपचार पद्धती उपलब्ध आहे. तर त्यामध्ये I V F, I C S I, embryo donation, egg freezing, sperm freezing तसेच सरोगसी माताबद्दल सल्ला पण आपल्या इथे दिला जातो. आपल्या इथे हमखास गुण ये येण्यासाठी प्रयत्न केले जातात.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. गेल्या अकरा दिवसांपासून सुरू असलेल्या गणेश उत्सवाची सहा सप्टेंबर रोजी समाप्ती करण्यात आली. भाविक भक्तांनी दुःखद अंतकरणानं लाडक्या गणरायांना निरोप देऊन गणेश मूर्तीचं विसर्जन केलंय. गेल्या अकरा दिवसांपासून गणेश उत्सव सुरू होता, त्यामुळे सर्वत्र आनंद आणि भक्तिमय असं वातावरण होतं. सहा सप्टेंबर रोजी राहुरी शहरात सकाळपासूनच लाडक्या गणरायांना निरोप देण्यासाठी लगबग दिसून आली आहे. अनेक गणेश मंडळांच्या सकाळीच मिरवणुका काढण्यात आल्या होत्या. राहुरी नगर परिषदेच्या वतीनं नावघाट इथे गणेश विसर्जनासाठी कृत्रिम तलावाची निर्मिती करण्यात आली होती. तसेच चालू वर्षी भरपूर पाऊस झाल्यानं नदी नाले तुडुंब भरून वाहत आहेत. कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी नगर परिषदेच्या वतीनं गणपती विसर्जन ठिकाणी बॅरिकेड्स लावून चोख व्यवस्था करण्यात आली होती. भाविक भक्तांनी जड अंतःकरणानं गणरायांना निरोप देऊन पुढच्या वर्षी लवकर येण्याची विनंती केली आहे. दुपारी निघालेल्या मिरवणुकीमध्ये शहरामधील वाल्मिक तरुण मंडळ, मोरया मित्र मंडळ, मृत्युंजय तरुण मंडळ, गौतम तरुण मंडळ, श्रीराम तरुण मंडळ, कानिफनाथ मित्र मंडळ, गोकुळ कॉलनी मित्र मंडळ, जय रघुवीर मित्र मंडळ, महावीर प्रतिष्ठान तरुण मंडळ, चेअरमन तरुण मंडळ, सातपीर बाबा मित्र मंडळ आदी मंडळांनी सहभाग घेतला होता. तर पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली शहरामध्ये आणि तालुक्यात चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता.
आज अनंत चतुर्दशी, गणपती विसर्जन. आम्ही दहा दिवस भक्तिभावाने गणपतीची सेवा पूजा केली. अं, दहा दिवस कसे गेले हे कळालेच नाही. गणपतीच्या आनंदाने आमचे घर सुद्धा आनंदी झाले. आज विसर्जन खूप वाईट वाटतंय, पण गणपतीला अं, विसर्जन करणे करावेच लागेल. आज विसर्जन करण्यासाठी आलोय आज आम्ही.
आज अनंत चतुर्दशी आहे, त्यामुळे आम्ही गणपती विसर्जनासाठी आलो आहोत. त्यामुळे खूप दुःख होत आहे आम्हाला.
आज गेली दहा दिवस आम्ही गणेशाची पूजा करत आहोत आणि आज दहाव्या दिवशी गणेश विसर्जनाचे आम्ही सर्वजण या ठिकाणी जमा झालेलो आहोत. आता आम्ही गणेशाची अ, विसर्जन करणार आहोत. खूप वाईट वाटतं या गोष्टीचं की आज गणराया आपल्या अम, बरोबर गेली दहा दिवस राहिले आणि आज ते आपल्याला सोडून अ, चाललेले आहेत. तरी या गोष्टीचं आम्हाला खूप वाईट वाटतं. पण अ, ज्या काही गोष्टी आजपर्यंत चालत आल्यात त्यामुळं गणेशाचं विसर्जन हे आम्हाला करावंच लागणार.
नमस्कार. राहुरी नगर परिषदेतर्फे गणपती पर्यावरणपूरक गणपतीचं मूर्ती विसर्जनाच्या कुंड कुंडाकडे तसेच आम्ही कृत्रिम तलाव बनवण्यात आलेला आहे. त्यानंतर राहुरी नगर परिषदेतर्फे गणपती घाट या ठिकाणी अ, नदीपात्रात मोठ्या प्रमाणात प्रा- पाणी आल्यामुळे आपण बॅरिगेटिंग केलेलं आहे. जसुंडी पानवाट या ठिकाणी मोठ्या प्रमाणात बॅरिगेटिंग केलेलं आहे आणि नावघाट या ठिकाणी कृत्रिम तलाव करण्यात आलेला आहे. त्यानंतर अ, गणेशाच्या पूजेसाठी टेबलाचे टेबल ठेवलेले आहेत. त्यानंतर निर्माल्य वाहून नेण्यासाठी आपण ट्रॅक्टरची व्यवस्था केली आहे, डस्टबिनची व्यवस्था केलेली आहे. या सर्व गोष्टी माननीय आपले मुख्य अधिकारी साहेब श्री ऋषिकेश पाटील यांच्या मार्गदर्शनासाठी करून सर्व कर्मचाऱ्यांनी सहकार्य केले आहे. त्याबद्दल सर्व नागरिकांनी, सर्व गणेश भक्तांनी याचा व्यवस्थित वापर करून निर्माल्य आणि यांचा व्यवस्थित घंटागाडीत किंवा याच्यामध्ये निर्माल्य वाहनामध्ये टाकून व्यवस्थित सहकार्य करावे ही सर्वांना नम्र विनंती आहे.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी. आपल्या परिसरातील ताजी अपडेट पाहिजे आहे ना, तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका.